नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही आज पहिलं मोहार झाडायला चाललेलो आहोत. मी आणि माझे दोन मित्र. बघा, अस्त्र घेऊन येत आहे, अस्त्रासोबत शस्त्र. याच्यामुळे आम्हाला काहीच मोहारापासून इजा होणार नाही. आणि आमचा दुसरा मित्र चदास्त्र चद साठवण्यासाठी एक डबका घेऊन येत आहे, विशाल डी दावे. तर आम्ही आता पैदलची वारी घेऊन निघालेलो आहोत. पैदलची वारी मोहार झाडायला.
कुणीकडच्या वरात जायचं?
कोणत्या वरात जायचं?
आम्ही चाललो आता लमसम माझ्या शेतामध्ये. तीन मोहार बाकी आहे. हे आमच्या गावचे राजूभाऊ वलकी चालले शेतामध्ये.
लाख मध्ये आले तुम्ही आता.
बापा बापा बापा.
आमच्या गावचे सदन कास्तकार रमेशभाऊ भारतीने यांनी आम्हाला मोहाराचा पत्ता दिला आहे.
मोर सांगितलं.
दोन पत्ते दिले आहे.
पहि
त्यांचे दोन मुलं सूरज आणि हर्षल.
पहिलं मुवार भेटल्याबरोबर झालं. कुठं आहे? चल तिथे मुवार.
आम्हाला पहिलंच मोहार दिसलेला आहे, पण आमच्याकडे अस्त्र आमच्या शेतात असल्यामुळे ते अस्त्र घेऊन यावं लागतात आम्हाला.
अरे हो सर,
आमचे अस्त्र घेऊन येतो. चाललो पण का करते, पाय दुखून राहते, कारण की पैदल चालायची सवय खूप कमी आहे. हा विशाल तर रनरअप आहे.
रुको जरा, सबर करो.
तर हा एकदम कामाचा सगळ्यात महत्त्वाचं शस्त्र, याला आमच्याकडे गोवरी म्हणतात.
सोबत एनर्जी ड्रिंक घेतली म्हणा सो.
तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगावे. याला आम्ही आग लावली की याच्यातून निघते धुवा.
आणि सोबत
मग मोहाऱ्याच्या माश्या अशा धुव्यासारख्या इकडे तिकडे उडून जातात आणि आम्हाला एकदम दूर जाते. त्यांनी म्हणतात झाडून घ्या मोहार.
लढून घ्या.
आमच्याकडे अशी प्रथा आहे, जो मधात व्यक्ती असते तो मोहार झाडते, कारण की तो लग्नाचा नाही आहे, त्याला चुंबवल्या माझ्या तरी जमते.
चल का लोक
मोहार झाडायला चाललो शेतामध्ये, स्वप्नीला झाडणार माशा चुंबवणार, पैदलाची वारी मोहार झाडायला. सदन कास्तकार उत्तम भाऊ गोरे. आता आम्ही यांना एखादी पत्ता इथं. भाऊ मोहार की नाही का माहिती एखादी?
मोर आहे ना का तिकडं?
हाय म्हणते बाय, हाय म्हणते.
हाय हाय. कोंकड आहे भाऊ, कोंकड आहे मोहार.
असेच पत्ते भेटले आम्हाला. आहे आपल्या याच्यामध्ये बगीच्यामध्ये. केवढं काय केवढं काय?
चल भाई आपण तिकडे जाऊ.
बरं चला चला, धन्यवाद भाऊ, धन्यवाद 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 उत्तम भाऊ.
चला चला.
मित्रांनो, माझ्या शेताच्या लाईनने लागलेलो आम्ही. आता आम्हाला ह्या लाईनने दोन तीन मोहार आहे, तर तुम्हाला दोन तीन मोहार दाखवतो. ए सपन्या, मोहार किती दिसलं का?
मोहरच नाही काही नाही.
आता इथं आम्हाला एक मोहार दिसते, कारण की मी दोन तीन दिवसा पहिला आलो होतो. बघा केवढं मोठं मोहार आहे ते. दिसलं तुम्हाला मोहार?
याला झाडाचं कसं पण
याला इथं मोठा मोहार आहे मोठा.
फुटपटच होते.
तर मित्रांनो, हे माझ्या शेतातलं एकदम गोल्डन गेट.
पॅटर्न
दोन अस्त्र.
सांडत आहे.
पहिला मोहार आमचा झालेला आहे. हे आमचा मेन शस्त्र, याला आम्ही म्हणतो काय म्हणतो बापू?
आपली लेवल कंप्लीट झाली आहे. आम्ही एक मोहार झाडलेला आहे. या झाडलेला चत खाऊन उरलं सुरलं एवढं उरलं आहे. विशाल आणि मी स्वप्नील तिघांनी एक चत काढलं. आता नेक्स्ट दुसरं मोहार झाडायला चाललो. मोहार दिसलाय बघा, असं असते मोहार. हे मोहार, ह्या मोहार झाडताना कशी कशी सेफ्टी बघायला लागते. स्वप्नील बघ इकडे बघा. विशाल, मोहार झाडताना एकदम असं
सेफ्टी आधी म्हणा.
कोणती गोष्ट होते, मोहार झाडो का तुम्ही काय खरं, पहिले सेफ्टी बाळगा. तीन मोहार झाडून आलो, आम्हाला काही मोहार दिसत नाही. आहे का जी तुमच्या वावरात मोहार की झाडाचे? आहे आहे. बापरे, हे आमच्या गावचे नंबर वनचे कास्तकार राजूभाऊ बलगी यांच्या वावरामध्ये वा- मोहार आहे म्हणते. आता आम्ही चाललो झाडांना.